सौर कृषी वाहिनी प्रकल्पाला दुंडगेकरांचा विरोध. आम्ही पूरबाधित असून गावठाण हद्दवाढ रखडली असताना मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना अंतर्गत प्रकल्प आमच्या माथी नकोच, त्याला जमीन देणार नसल्याचा पवित्रा घेत दुंडगे ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन करत शुक्रवारी तीव्र विरोध केला. ताम्रपर्णी नदीकाठालाच दुंडगे गाव वसलेले आहे, त्यामुळे पुराचा कायम फटका बसतो. त्यात मंजूर गावठाण हद्दवाढ बरीच वर्षे रखडलेली आहे. परत आता त्याच जमिनीवर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना अंतर्गत प्रकल्प उभारण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातून हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे बुडत्या पाय अजून खोलात अशी परिस्थिती निर्माण झाल्याने सदर प्रकल्पाला जागा देऊ नये असा ठरावच ग्रामसभेत घालण्यात आला आहे. शुक्रवारी ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन करून हा प्रकल्प आमच्या माथी नकोच अशी भूमिका घेतली. यावेळी सरपंच चंद्रकांत संधी, उपसरपंच लक्ष्मण पाटील, सदस्य संजय खन्नूकर, पुंडलिक सुतार, यमुना पाटील, वनिता पाटील, अंजना सुतार, मारुती पाटील, माजी सरपंच राजू पाटील, नामदेव कोकितकर, मारुती कोकितकर, जनार्दन पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी आंदोलन केले.
आज आपल्या दुंडगे गायरानमध्ये सरकारच्या वतीनं जमीन हस्तांतरण करण्याचा एक डाव होता आणि तो समस्त ग्रामस्थांनी आम्ही एकवटून हा डाव त्यांचा परतून लावलेला आहे. कारण तसं बघायला गेलं तर मला वाटतंय बरेच वर्ष आपल्या वाडवडिलापासून ही गायरान जमीन आपल्या वाडवडिलांनी आजपर्यंत शाबूत ठेवलेली आहे आणि हे आमच्या गावचा एक अभिमान आहे. तसं आमच्या गावचं एक नाक म्हटलं तर चालेल. आणि या जमिनीवर आज ताबापट्टी घेण्यासाठी महावितरण कंपनीच्या वतीनं अधिकारी आलेले होते, पण भविष्यात आम्हाला या जागेची अतिशय नितांत गरज आहे आणि ही जमीन आम्ही त्यांच्या ताब्यात देऊ शकत नाही. संपूर्ण गावानं या गोष्टीला विरोध केलेला आहे आणि त्यातूनही जर त्यांनी एक वेगळा प्रयत्न केला तर एक मोठं आंदोलन इथं गावकऱ्यांच्या वतीने छेडलं जाईल असं मी एक गर्भित इशारा देतो. कारण आपलं गाव बघितलं तर दोन हजार एकोणीसला एक मोठा तडाखा आमच्या गावाला पुराच्या माध्यमातून बसलेला आहे. दोन हजार एकोणीसला जवळपास दहा ते अकरा घरं पूरबाधित होऊन नुकसानबाधित झालेली आहेत आणि त्याच्यासाठी शासनानं दुंडगे हे गाव रेड झोनमध्ये टाकलेलं आहे. आणि ज्या वेळेला हा गावठाणाची हद्दवाढ करायची असेल तर आपल्याला या गायरांच्या जमिनीशिवाय पर्याय नाही. आणि ग्रामीण गाव असल्यामुळं प्रत्येकाचे घरी जी गुरेढोरे जनावरे आहेत ती चारायलासुद्धा आम्हाला पर्यायी जागा उपलब्ध नाही. त्यामुळे निश्चितच शासनाने याचा विचार करावा. आम्हाला या जागेची नितांत गरज आहे. शासनानं पर्यायी जागा त्या कंपनीला उपलब्ध करून द्यावी आणि तसंच जर झालं तर या ग्रामपंचायतीला किंवा आपल्या ग्रामस्थांशी शासनानं आपल्या स्तरावर चर्चा करावी आणि पर्यायी मार्ग शोधावा असे मी या समस्त ग्रामस्थांच्या वतीनं उपस्थितांना विनंती करतो.
आपल्या दुंडगे गावचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच, उपसरपंच तसंच ग्रामपंचायतीचे सर्व संचालक सदस्य मंडळी यांच्या विनंतीला मान देऊन आणि यांच्या हाकेला ओ म्हणून समस्त गावातील सर्व ग्रामस्थ, लहान थोर मंडळी, आबाल बालवृद्ध व महिला अतिशय शे दोनशेच्या संख्येने उपस्थित राहून आजचा शासनाचा डाव आम्ही हाणून पाडला आणि सर्वांनी आमच्या विनंतीला मान देऊन लाख मोलाचा वेळ काढून सर्वांनी सहकार्य केलं. असंच आपलं सहकार्य वेळोवेळी लाभावं एवढी ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच, डेप्युटी सरपंच व संचालक मंडळाच्या वतीने विनंती करतो आणि सर्वांचे ग्रामपंचायतीच्या वतीनं सदस्य आभार मानून आजच्या ह्या छोट्याशा कार्यक्रमाची इथं सांगता झाली अशी मी जाहीर करतो. निवेदन देऊन ह्या कार्यक्रमाची सांगता झाली अशी मी जाहीर करतो.